हॅलो, नमस्कार. Kolhapuri Pratik Patil मध्ये तुमचं स्वागत आहे. पार्ट 2, नवरात्रीतील उपवास. आज ट्रॅकिंग करायला चाललेलो आहे. दिवस सातवा आहे आमचा. अजून 3 दिवस बाकी आहेत उपवास संपायला. पार्ट 2 मध्ये तुमचं स्वागत आहे. हे माझे काका, कसं वाटतं तुम्हाला?
हे अगदी छान वाटतंय. आमचं आपलं गोलेवाडीचं जे गणपती मंदिर नवीन बांधलेलं आहे, तिथे आम्ही फिरायला दर्शन घ्यायला चाललोय. बरं वाटतंय.
तुम्ही आता व्लॉगमध्ये त्याचा अनुभव घ्यालच. चला तर मित्रांनो, आपण आता व्लॉगला सुरुवात करूया. अशा रीतीने सुरुवात झालेली आहे आमची ट्रॅकिंगला. आता इथून 2-3 किलोमीटर डांबरी रोड आहे नुसता. नंतर मग एक डोंगर येईल, तिथून आम्ही सुरुवात करणार ट्रॅकिंगला. तर टोटल आज 3 आणि 3 6 आणि 7 8 जण चाललेलो आहे आम्ही. बाकीचे अर्धे पाटी आहेत. हे विशाल, तुझा 7 दिवसाचा प्रवास कसा होता उपवासाचा?
बोल की रे बाबा. एक नंबर, जोरदार. उपवास तर एकदम कडक चाललाय. आता चलत तिथपर्यंत जाऊन पोहोचतो का नाही तेवढं बघूया आता.
<laughs>
डोंगर एवढा हाय, लय मोठा आहे डोंगर. चढीस तोपर्यंत बस होणार आहे. तरी बघूया, प्रयत्न करूया आपण.
प्रयत्न करायचे.
प्रयत्न करायचं, प्रयत्न केल्याशिवाय काय होत नाही आणि काय मिळत पण नाही.
प्रयत्नाशी परमेश्वर.
हा.
तुम्हाला कसं वाटतं 7 दिवस कडक उपवास करून?
आपण उपवास करतो म्हटल्यानंतर आम्ही 100% आम्ही तो डोंगर चढणार. देवाची भक्ती असल्यामुळे आम्हाला ते सक्सेस होणार आम्ही.
हो, बरोबर. ही बघू शकता आमच्या गावातील शाळा. भरपूर विद्यार्थी इथून सक्सेस झाले. डॉक्टर, आर्मी, सगळ्या क्षेत्रात आहेत आमचे इथले विद्यार्थी. फार जुनी शाळा आहे.
बोल.
आता आम्ही ट्रॅकिंगला जातो जाता आमच्या जुन्या आठवणीतील शाळा आहे. हे सर आलेत. सर पण खूप जुने आहेत इथे. चला तर मित्रांनो, चला सुरुवात करूया ट्रॅकिंगला. पुढच्या प्रवासात येणार आहे गुल्लारी. बघा यांची मस्ती चालू आहे. सकाळ सकाळचे 8 वाजलेले आहेत. व्हिटॅमिन डी मीन्स ऊन. बघू शकता मित्रांनो, किती छान आहे इथला डोंगर, रस्ता. ह्या दिवसात नुसता भात दिसतो, फक्त तो भात.
नमस्ते सावकार. चला पटपट पट चला, जाऊया आपण.
जाता जाता आमच्या गावातली शेती बघा तुम्ही, नैसर्गिक प्रकृती. पायी वाटा आहेत नुसता. ह्या पायी हळूहळू डोंगरपाशी पोचणार आहे. उपवास करून ट्रॅकिंग करणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे, तेही दोन्ही टाईम. लोक सकाळी उपवास करतात आणि संध्याकाळी जेवतात. आमचं तसं नाही, देवळात बसलं की सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम फळं आणि देवळातच झोपायचं, देवाकडेच राहायचं 9 दिवस. माझं हे दुसरं वर्ष आणि हे लास्ट वर्ष आहे यंदाचं.
माझं पहिलं वर्ष आहे.
आणि हा आपल्या भावाचं पहिलं वर्ष आहे.
पुढच्या वर्षी पण बसणार आहे.
तो पण पुढच्या वर्षी बसणार आहे. त्याला अनुभव आलाय चांगलाच आता.
लय अनुभव आलाय. अरे येताना इथनं मी नाही म्हटलं तर 55 किलो होता असणार, आता 50 किलो झालोय.
5 किलो त्याचं वजन पण कमी झालंय.
वजन पण कमी झालंय.
बाकी वजनाच्या ह्याच्यामध्ये तर मी कमी पडतो, माझं वजनच कमी होत नाही मित्रांनो.
वजन कमी झालं का ना?
झालं थोडंफार.
हे झालं रे बाबा तुझं पण.
हे बघा, सकाळ सकाळी शेतकरी आलेत पेंडी कापायला, बघू शकता मित्रांनो. बघा बाबा सकाळ सकाळी आला.
भावाने ह्याचं वजन बघा, ह्याचं तर लईच कमी झालंय वजन हा.
तरी माझं 5-6 किलोचा फरक आलाय.
होय, 5-6 किलोचा लईच फरक आलाय रे बाबा.
कमेंट मध्ये सांगा की वजन कसं कमी करू.
उपाय सांगा भावानो याला. उपाय जर उपायाची गरज लई आहे त्याला. उपाय सांगितला तरच त्याचं वजन कमी होणार आहे. कसं आहे मेन म्हटल्यावर खायच्या प्यायच्या गोष्टी जरा थांबवला की होईल बरोबर, खरं त्याच्यामध्ये त्याचा कंट्रोल नाही आहे त्याच्यावरती. मग तो असंच साईज वाढत चालला आहे. तरी आता थोडंफार कमी झालं आहे. आणि एक थोडंफार तुम्ही कमेंट करून सांगा की कसं वजन कमी करायचं लवकरात लवकर. म्हणजे त्याला एका वर्षात आता नाही म्हटलं तर पण बॉडी करायची आहे आता. आणि मस्तपैकी एक बिल्डर जॉब बघायचा आहे त्याला. मग बघा तुम्ही जरा कमेंट करून सांगा त्याला काय काय.
युट्यूब चॅनलला पण जरा हे करा, सपोर्ट करा.
तू काय रे फटाकडा वाजवल्यास काय?
हा बघा, हा बघा, हा बघा ब्लॉगर बघा आमचा. वो
हा आमचा एडिटर बॉस. हा बघा व्हिडिओ कसा काढतोय. हा बघा किडा बघ, कुठला किडा.
हा बघा, हा बघा, हा बघा ब्लॉगर बघा आमचा. वो
हा आमचा एडिटर बॉस. हा बघा व्हिडिओ.
किडा का म्हणतात असं गोल होत आहे ते गर्र करून.
हो, म्हणून पैशाचा किडा म्हणतात.
म्हणून याला पैशाचा किडा म्हणतात.
Okay okay okay.
पण त्या किड्याला मारायचं नसतं, लय घाण वास येतो. त्या भावाचं पण नुकताच नवीन चॅनल खोललं युट्यूबवर, त्याला पण सबस्क्राईब करा, सपोर्ट करा.
आयडीचं नाव सांग रे तुझ्या. सुशांत जाधव काय?
The crazy boys.
The crazy boys Tushant Jadhav हा आमचा न्यू एडिटर आहे. परत त्यानं स्वतःचं पण चॅनल
बघा किती तरुण दिसतो. त्याचं वय आहे 32, पण वाटत नाही.
हे 32 40 आहे.
किती मेंटेन आहे बघा तो. त्याच्याकडे बघून बोलेल.
बॉडी मेंटेन ठेवलेली आहे तशी.
बॉडी मेंटेन ठेवलाय, चेहरा पण कसा मेंटेन ठेवलाय बघा.
दोन दोन मुलं आहेत.
हा, सेलिब्रिटी पण फेल आहे याच्यासमोर. आता थोड्याच वेळात डांबर रस्ता संपणार आहे. 3-4 किलोमीटरचं अंतर कापलेलं आहे आम्ही. थोड्याच वेळात आता डोंगर सुरू होणार आहे. डोंगर.
Crazy boys.
तुझा अनुभव कसा राहिला मित्रा 7 दिवसाचा?
7 दिवसाचा आता त्याप्रमाणे विचार केला तर आपण उपवास केलेला आहे पण बरंच आहे. पोटाला पण रेस्ट भेटते.
आणि देवाची भक्ती पण.
देवाची भक्ती करत करत माइंड पण एक फ्रेश राहत आहे, हे मात्र कळालं मला.
आणि आम्हाला इथून निघताना एक न्यू एनर्जी मिळते आणि परत आपली बॉडी पण मेंटेन राहते, आपलं पचन वगैरे आहे ते सगळं ओके क्लिअरमध्ये होत आहे. आणि इथून पण काय पण असं खालो का नाही, लवकर आमचं बॉडी सपोर्ट करते आपल्याला. तर त्याप्रमाणे आता फळं खाऊन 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 आमची बॉडी सुधारली, म्हणजे वजन नाही वाढलं खरं, आतून पचनक्रिया वगैरे सुधारली आमची, चांगली एकदम कडक झालेली आहे. हा, पोटाला रेस्ट पण भेटतोय मस्त. बाकी लोक पण चांगले आहेत आपल्या सोबत जी लोक आहेत ना 12-13, त्यांनी पण एक नंबर माणसं आहेत. कॉमेडी करत राहतो, परत सगळेजण मिळून राहतो.
खास करून मी.
प्रत्येक भाऊ तो काय सांगूच नका, त्याचा तर काय विषयच नाही, तो तर कॉमेडीचा किंगच आहे.
हो.
होय, मग कॉमेडी तर सुचता सुचता म्हणजे असं बुकच तयार करता बघा कॉमेडीमध्ये एवढं.
आणि एक आजोबा आहेत आमचे, ते आत ते चालण्याच्या बाबतीत पुढेच असतात नेहमी.
लय लय पुढे गेले.
ते विचारतो नंतर, पुढे चल, त्यांच्याकडे चल.
बाबा, तुझा अनुभव कसा आहे इथं मंदिरमध्ये राहण्याचा वगैरे?
बघा मित्रांनो, उपवास म्हटलं की इथे पहिल्या दिवशीपासून ते लास्टच्या 9व्या दिवसापर्यंत सकाळी 4:30ला उठावं लागतं, 5ला गरम पाण्याची आंघोळी करावी लागते. ही तिथून सुरुवात होते उपवासाची. उपवास म्हटलं तर देवळात बसत झालं तर ह्या सगळ्या गोष्टी मेंटेन कराव्या लागतात. टाइम टेबल प्लस तुमचं फळं फुलं काय असेल ते. आणि मेन गोष्ट म्हणजे तीख आणि मिठाचा वापर जरा पण केला नाही पाहिजे. कडक उपवास म्हणजे कडकच. चप्पल पण नाही घालत आम्ही पायात, एकदम कडक पाळतो. पण कुठे ट्रॅकिंग वगैरे जाताना मी चप्पल वापरतो, कारण की आता काय मुंबईमध्ये राहिल्यापासून आम्हाला सवय नाही बिन चप्पलाची, त्यामुळे वापरायला लागतं. पण उपवास देखील एकदम कडक असतो. सकाळी 4:30ला उठायचं, 5ला आमची आरत असते, ती बाहेर पडली की आमचे 7 दिवस देवभेट सुरू होते. म्हणजे बाहेरचे जेवढे पण देव असतात त्यांना भेटावं लागतं. म्हणून मी खास करून नवरात्रीसाठी हे पार्ट 1 आणि पार्ट 2 बनवत आहे. तुम्ही मजाच घ्या त्याची आणि सपोर्ट करत राहा. त्या थोड्याच वेळात डोंगर सुरू होईल आमचा आणि त्या ट्रॅकिंग सुरू होईल. मी व्हिडिओ
काय 9 दिवसाचं काय काय केलेस त्या?
आम्ही टेकानं
सांगे रे.
बाबा सांग की.
ए बाबा, ए बाबा, कसं वाटलं तुला उपवास करून? सांग की.
अशक्तपणा आलाय की नाही?
थोडं खाऊ लावलं का माझा बाबा आमचा बाहेर आला त्यामुळे
ही आमची सगळी मंडळी आहे.
बोलायला त्याला.
सगळे डोंगरावरती चालले जातात सध्याला.
ट्रॅकिंगसाठी चाललेले आहेत.
हा.
पण तू उपवास करण्यामागचा कारण?
काही खाल्लेलं नाही कोणी पण, उपाशी पोटीच चाललेत.
हे जवळ घे. तू उपवास करण्यामागचं कारण का?
देवाची श्रद्धा म्हणून आणि काहीतरी चांगलं व्हावं म्हणून मी उपवास केला.
मित्रा, तुला 7 दिवस
उपवासात काय काय खातोस?
सकाळी उठतो, 2 सफरचंद, 4 ओले खजूर आणि एक केळ आणि दूध एक ग्लास.
डायटिंग मेनू सांग तुझा सगळा.
डायटिंग फ्रूट आहे काय उपवासाचं फ्रूट आहे?
हे उपवासाचं फ्रूट आहे.
हा, बरं, मग तू डायटिंग कसं करणार?
डायटिंग आता बघू देवळातून बाहेर पडल्या.
मित्रा, या 7 दिवसामध्ये काय होतं, जाणवतं की वजन कमी झालंय की काय अशक्तपणा असा वाटतं तुम्हाला?
बाहेर नाही, बाहेर.
हो, वाटतं ना, 4-5 किलोचा तरी फरक आलाय.
4-5 किलो आलेला आहे. मग असं जर सतत केल्यानंतर तुला थोडासा शरीरावरती काहीतरी, आता तुम्हाला हा अनुभव जो आहे हा कंटिन्यू करावा वाटतो का तुम्हाला?
हा, आता देवाच्या ह्याच्यावर 2 वर्ष करणार, पण घरी करणार मी कंटिन्यू.
कारण स्वतःची लाईफ चांगली जगण्यासाठी आपण काहीतरी करावं असं वाटतं की नाही तुम्हाला?
हो.
स्वतःची लाईफ जगण्यासाठी तुम्हाला काहीतरी असं करावं वाटतं का स्वतःच्या शरीरासाठी?
वाटतं, वाटतं.
हा, का?
काहीतरी पण कर, मी करणारच वजन एवढं.
आता मी पण ठरवलंय करायचं वजन कमी काही.
वजन कमी करायचं तुम्हाला तुमच्या मनामध्ये निश्चित असेल तर तुम्ही ते करू शकता, पण त्यासाठी तुम्हाला फार मेहनत घ्यावी लागेल.
मी घेणारच ती मेहनत.
घेणार ना?
2026 पर्यंत मी बारीक होणारच.
होणार आहे.
दोस्तानो, हा बघा आपला डोंगर आहे.
आता हे दाखव, दाखव.
हा एवढा एवढा डोंगर.
आता ट्रॅकिंग चालू होणार आहे आमच्या मित्रांनो.
एवढा डोंगर चलायचा आहे आता.
थोड्याच वेळात चालू आहे.
बरं, चपला काढूया कशा पाहिजे चपला?
ए, चपला घाला, पाय साधन दुसरं का नाही.
आमच्या आजोबाची एनर्जी बघा फक्त काय म्हटलं तर आजोबाचं आमच्या वय 80 तरी आहे.
हो, 80 आहे.
तरी कसं चाललंय बघा आमचा आजोबा बघा.
बघा.
चाललाय तो आमच्या पुढे चाललाय.
आणि आमच्या पुढे चाललाय, काहीतरी बोध घ्या.
बघा. एनर्जी बघा आजोबाची. शेतकरी माणसं घटलंय.
हे आमचे आजोबा आहेत, जवळजवळ 75 ते 80चं त्यांनी वय गाठलेलं आहे, तरी पण ते सर्वांच्या पुढे पुढे जात आहेत. मग हे जुनं जे आहे, आम्हाला म्हणावं लागेल जुनं ते सोनं आणि आता नवीन जे आहे ते सोनं नसून ते तांबं असं आम्हाला वाटतंय.
हे ते नुसतं इंस्टाग्रामच्या रील मध्येच मरलेलं असतं. त्यामुळे मित्रांनो, असा अनुभव घ्या, युट्यूबवर नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. बघा बघा, ते आजोबा बघा.
सगळ्यात पुढे आजोबाच आहेत.
प्रतीक पाटलासाठी लाईक करा.
डोंगर फार मोठा आहे मित्रांनो, असं वाटतं व्हिडिओ.
क्रॉस करा, सरळ सरळ जाता.
चढून चढून आणि थोडा वरती आहे.
काय टाकते?
सांभाळून टाकायचे.
हे धरा हात त्याला. हे धरे बाहेर तर हात धरे तसं तसं आहे ना ते.
नाही नाही, येतो तो.
Pratik Patil.
Pause कर ना तर थोडं.
नाही नाही, बनवी बनवी, मी चढतो.
श्वास थोडा फुलायला.
तर एवढ्याच ह्याच्यामध्ये एवढं चाललेलं आहे वरती. Pratik Patil पण आज फुल फुल
हा मोठा पहाड पार करण्याच्या प्रयत्नामध्ये आहे.
Pratik Patil पण आज फुल जोशमध्ये आहेत. पटापटा पटापटा चढायला लागले. आजोबा काय ऐकत नाही त्यावर्षी,
आजोबा वरती पोचलेले आहेत आणि नातू हा एकदम मागे राहिलेला आहे.
पुढे जाऊनच थांबणार त्याने आता. आणि हे मुंबईचं पाणी इथं आहे. <laughs>
मुंबईचा वडापाव
मी अर्धा मुंबई अर्धा गावचा आहे.
फिरव फिरव.
बघा ही निसर्गरम्य परिसर,
किती छान वाटतं. हा गावचा निसर्ग जो आहे.
जंगल सुख म्हणतात, सुख आहे. बघा मित्रांनो, पैसा नाणं काय नाही, आयुष्यात असा निसर्ग पाहायला भेटायला पाहिजे. पैसे साठून साठून काय करणार तुम्ही? असा निसर्ग अनुभवा आणि असे डोंगर चढत राहा.
वजन कमी करायचा हा पण एक प्रयत्न आहे भावांनो. गावामध्ये जायचं, टेकरी वगैरे चढायचं, उपवास वगैरे करायचं, फळं वगैरे खायचं, तुमचं डायटिंग पण होतं आहे, तुमचं वजन मेंटेन पण राहतं आहे आणि जास्ती फॅट पण होणार नाही. असं डेली वर्कआउट करत राहायला पाहिजे बघा.
अयो देवा,
गड्या चल लवकर लवकर, असं दमलास तर कसं होईल.
पॉज कर, पॉज.
आजोबा कुठे जाऊन बसला?
बॅलन्स थोडा टाकून जाऊ नको बघ.
सगळ्यात पुढे आजोबाच गेले रे, ती अजून इथेच आहे.
दोन टिप्प्यात खाली
हा बोल किती आहे?
पॉज कर ना.
पटापटा बाई. ते आमचं गाव आहे मळतवाडी आणि इथं मोर आहे का तो आता दिसत नाही झाला.
2 तासाची टेकडी.
2 तासाची टेकडी
अजून एक आहे.
अजून भावा तुझ्यासाठी तेवढा पल्ला आहे, तेवढं चालायचं आहे तुला. पट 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 चाललाच तर होणार. तरी एवढ्याच चढावतीचा जरा
मित्रांनो, आम्ही खास करून ह्या टेकडीवर येण्याचं कारण आहे ते गणपतीचं मंदिर आहे, त्याची भेट फक्त राहिली होती नवरात्रीमध्ये, ती पण आज फायनल होणार. खूप पूर्वीचं मंदिर आहे ते, तरी 5 पांडवाच्या काळापासूनचं मंदिर आहे ते गणपतीचं.
एक अख्ख्या एक
हे ना, श्वास घे बाबा, श्वास घेतो जरा आता.
पाय.
हे बघा, आमचा एक माणूस जाऊन पोचलेला आहे तिथं, हात करत आहे तिथं वरती जाऊन.
हो, पळत गेला तो, पळत गेला तो, पळत गेला.
एक झेंडा लावलेला आहे.
आणि आजोबा बघा कसे टुनटुन चालतात तशासारखे.
आजोबाची एनर्जी बघा फक्त तुम्ही किती आहे.
आजोबा बोलत नाही, फक्त चालतात जास्त.
75 ते 80 वय असून देखील ते सगळ्यांच्या पुढे चालतात.
हा,
टुन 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 टुन.
आणि आपला गावचा डायनासोर बघा चलत चाललाय.
म्हशीचं दूध, ताजं दूध ह्या गवतापासून येतो डोंगरातल्या.
गावचा डायनासोर हा.
आपले कॅमेरामॅनचे आता विशाल पाटील ट्रॅकिंग करणार आणि मी व्हिडिओ काढणार. आता वरती जाऊन तुम्हाला दाखवतो मित्रांनो. मी कधी फेक व्हिडिओ नाही बनवत, आपलं जे काय असतं रिअल व्हिडिओ असतो. बघा केवढ्या वरती डोंगरावर आलो आहे मी. माझे काही मित्र तिकडे पोचलेले आहेत, मी खालती आहे आपलं व्हिडिओसाठी, खास तुमच्यासाठी खालती थांबला, तर मी वरती जाईन थोड्याच वेळात. हे गाव दुसरं आहे आमचं निट्टूर, आणि तिकडे आमचं मलतवाडी. लई कष्ट घ्यावे लागतात हो, काय सांगू तुम्हाला. पण देवावर श्रद्धा असली की आपण डोंगर काय जगाच्या आरपार जाऊ शकतो. त्यामुळे तुम्ही पण देवावर विश्वास ठेवा, तुम्ही पण नक्कीच सक्सेस व्हाल तुमच्या लाईफमध्ये. आता थोड्याच वेळात आमचं पुरातन काळातील गणपती मंदिर, आता ते पुरातन नाही झालं आहे, नवीन झालं आहे, म्हणजे त्याचे चेंजेस केलेत फार. मागे चंदगडमधील निसर्गरम्य परिसर तुम्हाला म्हणत होतो आणि तिथून मी एकदा बोललेलो, पुरातन मंदिर आहे, मला नक्की व्हिडिओमध्ये दाखवेन. हेच ते मंदिर पाच पांडवाच्या काळातील मंदिर आहे, उदाहरणार्थ महाभारतातील काळातील. तिथे भीमाचं पण पाऊल आहे, पण मी तिथे जात नाही आता, व्हिडिओ फार मोठा झालेला आहे. थोड्याच वेळात मी आता माझ्या डेस्टिनेशनला पोहोचणार आहे. तेव्हा मित्रांनी माझा झेंडा लावलेला आहे, ट्रॅकिंग कंप्लीट केली म्हणून. आता ते खाली येत आहे. या या लवकर या. आता आमचं डेस्टिनेशन हे आहे. आणि फायनली काय डोंगरात किती मेहनत घेतली असेल हे बांधायला. शेवटी हिंदू धर्माची शक्तीच ही आहे, संरक्षण.
पाहू शकता, शेतकरी रोज ह्या डोंगरावर येतात म्हशा चारवायला. म्हणजे किती हे आहे, मेहनतीची गोष्ट आहे.
आम्ही कडा चढून आल्यासारखं वाटलं आम्हाला. आता हा अनुभव गावचा जो आहे किती छान वाटतो, रम्य सुंदर असं हे गावचं वातावरण आहे. चंदगड तालुक्यामध्ये ललितवाडी आणि घुलेवाडीच्या मध्ये.
जीवनात पैसा काय आहे?
जीवनात पैसाच नाही आहे, शरीराची पण एक
आरोग्य. हा.
हे वेळ देऊन आपण त्याच्यासाठी करतो.
हा.
आणि या देवाच्या नावानं आपण हे आपण करतोय.
हा, देवावर विश्वास असलाच पाहिजे कायम.
कायम. हे आमचे जुने पाटील साहेब.
बघा, ह्यांना बोलायला होत नाही पण चालायला पहिला नंबर. वयाचं 80 वर्ष, दोन टाइम उपवास आणि हा 2 तासाचा मोठा भला मोठा डोंगर. आता मी काय पूर्ण दाखवत नाही सगळं ट्रॅकिंग वगैरे, जेवढं होईल तेवढं मी दाखवलं तुम्हाला. आता आमच्या डेस्टिनेशन जवळ जाणार आणि तुम्हाला एकदा गणपतीतलं रेखीव काम आणि आपला व्हिडिओ थोड्याच वेळात संपन्न होणार आहे. पार्ट 2. काय परिसर आहे हो, किती दाखवणार आहे मोबाईलमध्ये मी तुम्हाला. खरंच एकदा या. ह्या स्पॉटच्या डोंगराचं नाव म्हणतात घुल्लेवाडीचा डोंगर. मीन्स चंदगडी भाषेमध्ये म्हणायला गेलं तर टेकडी, टेकडी हा आहे आणि तो डोंगर मागे नरसोबाला गेलेलो तो डोंगर पाट आणि इकडे आहे ही टेकडी. विचार करा मित्र, किती मेहनत घेतली असेल. आमचे काका येत आहेत मागून, चुलत काका. बघा शेतकरी किती आहे इथे म्हशी घेऊन आलेत. एवढं नॅचरल युक्त दूध शहरात कुठे मिळणार? मुंबईत केमिकलवाले दूध पिऊन काय, हे गावचं दूध पिलं तर महिनाभरची ताकद आहे एका ग्लासमध्ये. बघू शकता आपली गौमाता. मला भियाली ती, बघा कशी पळते. फायनली आमचं डेस्टिनेशन आलेलं आहे. हा एंट्रन्स आहे गणपतीच्या मंदिराचा. पुरातन पुरातन काळातील गणपतीचे मंदिर. पाहू शकता मित्रांनो, किती मेहनत घेतली असेल त्या लोकांनी पूर्वीच्या हे मंदिर बांधायला. एवढं सिमेंट सगळं कसं पोचवलं असेल इथे, फार आश्चर्याची गोष्ट आहे. आपले महाराज होते म्हणून आज ही मंदिरं आहेत.
हे असं बसायसाठी केलेलं आहे थंडगार. फायनली आपलं डेस्टिनेशन आलेलं आहे.
सगळ्यांना पोचलेले आहेत आता.
कसं वाटलं तुला 2 तासाची ट्रॅकिंग करून?
ट्रॅकिंग एकदम मस्त वाटलं. बाकी चलायला वगैरे मस्त मजा आली आणि इथलं नेचर बघून तर एवढं भारी वाटलं सांगतो, लय भारी वाटलं. इथलं गवत वगैरे एकदम बेस्ट आहे. आणि इथलं वारा तर एकदम एवढा भारी आहे सांगतो. वारा बघा केवढा एकदम वारा. एक नंबर नेचर तर एक नंबर आहे बघा.
तिथलं निसर्गरम्य एकदम सुंदर आहे. तिथं हवा पण एकदम स्वच्छ सुंदर आहे, अगदी आरोग्याला लाभदायक आहे.
तुम्ही ही एकदा हवा घ्याल, ही ऑक्सिजन इथला, तर तुमच्या जीवनातील 3 वर्ष वाढतील. तुम्हाला कसं वाटलं?
खूप छान वाटलं या निसर्गात फिरून आपलं. आणि हे खूप जागृत देवस्थान आहे गणपतीचं, जुनं देवस्थान आहे, त्यामुळे नवसाला पावणारा गणपती म्हणून याची ख्याती आहे. प्रतीकच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बघा हे गणपतीचे कोरीव काम. काय का बाबा, कसं वाटलं तुला?
तुला कसं वाटलं?
मला लई भारी वाटलं.
आणि एकदा जाऊ.
बाबाला शर्यत म्हटली की लई पळापळ करतो, बोलायचं म्हटलं की काय बोलत नाही, नुसता चालतो तुरू तरू. बघू शकता आमचे आता गणपती दाखवतो मी तुम्हाला. हे बघा कोरीव काम इथले, चौकटी बघा कसले आहेत मस्तच. हे आपले गणपती बाप्पा मोरया,
मंगलमूर्ती मोरया.
बघू शकता किती जुन्या काळातील आपली हे एक गणेशाची, गणेशजी आपले जुन्या काळातील किती कोरीव काम केलेलं आहे. खूप जुन्या काळातील मूर्ती आहे. आता आम्ही आमचा व्हिडिओ संपवत आहे, तुम्ही परत एकदा पाहू शकता. चुकला असेल तर माफ करा. पार्ट 2 आता संपत आहे. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मागच्या व्हिडिओला पण चांगली प्रतिसाद येत आहे. हळूहळू वाढेल प्रतिसाद अशी इच्छा व्यक्त करतो आणि माझा व्हिडिओ इथेच संपवतो. Bye bye.